पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त 30 मंडळाला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती मूर्तीचं वितरण गुरुवारी 12:30 वाजता सेवासदन प्रशालेजवळील ड्रीम पॅलेस येथे होणार असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे माजी शहर अध्यक्ष आणि संयोजक नरेंद्र काळे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. त्यानिमित्त सोलापूर शहर व जिल्ह्यातील विविध पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव मंडळांनाही मोठ्या थाटामाटात जयंती साजरी करता यावी याकरिता पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती मूर्तीचं वाटप करण्यात येणार असल्याचं संयोजक नरेंद्र काळे यांनी सांगितलं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त 30 मंडळांना मूर्त्यांचं वाटप आपण करतोय. या मूर्त्या साधारणपणे 5.5 फुटाची एक मूर्ती असेल, अशा 30 मंडळांना मूर्त्या देतोय. ही 30 मंडळं आपण निवडत असताना त्या मंडळाने दिलेली मूर्ती त्याचं संगोपन व्यवस्थित करू शकतात का, त्याचे पावित्र्य ठेवू शकतात का, याची खातरजमा करून अशी 30 मंडळं आपण निवडली आणि ह्या 30 मंडळांना आपण 29 तारखेला दुपारी 2 वाजता बरोबर कार्यक्रम चालू होईल. या कार्यक्रमासाठी महसूल मंत्री, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब उपस्थित असतील, तसेच गोपीचंदजी पडळकर आमदार हे सुद्धा उपस्थित असतील, तसे माजी खासदार विकासजी महात्मे पद्मश्री हेही या कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि हा कार्यक्रम बरोबर 2 वाजता 29 तारखेला होईल.
त्याचबरोबर 300व्या जयंतीनिमित्त वर्षभरात विविध उपक्रमाचंही आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. या पत्रकार परिषदेस प्राध्यापक देवेंद्र मदने, सिद्धेश्वर बेडगनूर, राजकुमार पाटील, संजय कनके, उमेश कोळेकर, राम वाकसे, सुनील खटके, विनोद मोटे, राज बंडगर, अमर दुधाळ यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.